तर दोन हजार चोवीस साली मान्सून हा केरळमध्ये तीस मे या तारखेला दाखल झाला आहे. म्हणजे सरासरी तारखेच्या दोन दिवस अगोदर तो केरळमध्ये दाखल झालेला होता. आणि त्याच्यानंतर पूर्ण जो आपण काय म्हणतो पेनिन्सुलर इंडिया आहे किंवा भारताचा जो पश्चिम किनारा आहे त्याच्यावरती या मान्सूनची प्रगती अतिशय सुविहित पद्धतीने झालेली आहे आतापर्यंत. आणि सहा जून या दिवशी मान्सूननी प्रथमतः महाराष्ट्रामध्ये प्रवेश केला, दक्षिण महाराष्ट्रामध्ये. आणि त्याच्यानंतर रोज थोडा थोडा त्याचा मान्सूनची उत्तरेकडे वाटचाल होते आहे. काल म्हणजे नऊ जूनला मान्सूननी मुंबई, पुण्यासह महाराष्ट्राचा बराचसा दक्षिण आणि मध्य महाराष्ट्राचा भाग व्यापल्या व्यापलेला होता. आणि आज त्याची आणखीनही थोडीशी उत्तरेकडे प्रगती होऊन डहाणू, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या सगळ्या शहरांमधनं आज मान्सूनची उत्तरी सीमा जात आहे. म्हणजे उत्तरी सीमा याचा अर्थ असा असतो की या उत्तरी सीमेच्या दक्षिणेकडचे जे सगळे भाग असतात तिथे मान्सून हा पोचलेला असतो. आणि आत्ताची जी एकूण हवामानाची परिस्थिती जर आपण पाहिली तर पश्चिम किनारपट्टीलगत मोठ्या प्रमाणात ढगांची आपल्याला निर्मिती झालेली दिसते. त्याचबरोबर सोळा उत्तर अंश या लॅटिट्यूडला एक शिअर झोन ज्याला म्हणतो तो एक कार्यरत आहे आणि मराठवाड्यावरती एक चक्रीय परिस्थिती आहे वाऱ्यांची. तर या सगळ्या ज्या एकूण सिनॉप्टिक सिस्टम्स म्हणतात किंवा जे एकूण मान्सूनशी निगडीत मुख्य सिस्टीम्स असतात त्याच्या प्रभावामुळे पुढच्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्राच्या आणखी काही भागामध्ये मान्सूनची वाटचाल होईल आणि विदर्भासह बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात मान्सूनचा प्रवेश होईल अशी शक्यता आहे. आणि जर आत्ताची एकूण फोरकास्ट किंवा पुढच्या दोन तीन दिवसात महाराष्ट्रात मान्सूनची परिस्थिती कशी असेल तर ज्या भागात मान्सून पोहोचलेला आहे तिथे मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये. आणि विशेषतः दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातले जे सह्याद्री पर्वताच्या रांगा लागून जे जिल्हे आहेत म्हणजे कोकणामधले सिंधुदुर्ग, रत्नागिरी हे मुख्यतः हे दोन जिल्हे आणि उत्तर मध्य दक्षिण मध्य महाराष्ट्रातले कोल्हापूर, सातारा, सांगली याचा जो दक्षिण भाग आहे या सगळ्या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि पुढच्या तीन ते चार दिवस साधारण हा जोर पावसाचा कमी टिकून राहील आणि त्याच्यानंतर मात्र पावसाची ज्याला आपण इंटेन्सिटी म्हणतो किंवा पावसाचा जोर आहे तो महाराष्ट्रामध्ये थोडासा कमी होण्याची शक्यता आहे. पुण्याचा जर विचार केला तर पुण्यामध्ये मान्सून ऑलरेडी म्हणजे आधीच दाखल झालेला आहे आणि मान्सून येण्या अगोदर मान्सून पूर्व पावसाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात पुण्यात आपल्याला दिसून आला. बऱ्याच ठिकाणी सलग मागच्या आठवड्यामध्ये सलग तीन ते चार दिवस रोज संध्याकाळी मेघगर्जनेसह, विजांसह, वादळी वाऱ्यांसह असा मोठ्या प्रमाणात ज्याला इंटेन्स रेनफॉल म्हणजे कमी वेळात खूप पाऊस पडणं आणि लोकलाइज्ड म्हणजे आपण जर पुणे शहराचा विचार केला तर असं दिसून आलं की शिवाजीनगर भाग असेल किंवा लोहगाव, पाषाण या भागामध्ये खूप मोठा पाऊस झाला. म्हणजे शंभर सें मिलीमीटरपेक्षा दहा सेंटीमीटरपेक्षा दोन ते तीन तासामध्ये पाऊस जास्त झालाय. पण त्याचबरोबर अशी काही ठिकाणं चिंचवड, लवळे, मगरपट्टा, कोरेगाव पार्क अशा ठिकाणी मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आपल्याला दिसून येत नाही. म्हणजे ह्याच्यामध्ये असं म्हणता येईल की लोकलाइज काही विविक्षित ठिकाणीच मोठ्या प्रमाणात आणि कमी वेळात खूप मोठा पाऊस झाला अशा पद्धतीच्या घटना आपल्याला मान्सून पूर्व पावसाच्या स्वरूपात पुणे शहरात आणि पुणे जिल्ह्यातही दिसून आलेल्या आहेत. आणि एकदा मान्सूनचा आता प्रवेश पुणे जिल्ह्यात झालेला आहे आणि त्याच्यामुळे जो एक ही थंडरी ॲक्टिव्हिटी आहे किंवा वादळी वारे किंवा पाऊस, मेघगर्जनेचा पाऊस पडतो, याची तीव्रता आता हळूहळू ओसरत जाईल. कारण मान्सूनचा जो एक आपण म्हणतो की सर्वदूर पाऊस, सर्वव्यापी पाऊस पडतो आणि विशिष्ट इंटेन्सिटीने पडत राहतो, तशा पद्धतीचा पाऊस आता अपेक्षित आहे. आणि त्याच्यामुळे पुणे शहर जिल्ह्याच्या सगळ्या भागात पुढच्या दोन तीन दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची अपेक्षा आहे. मुंबईच्या परिसरात आत्ता मी आत्ता सांगितल्याप्रमाणे आज आणि उद्या पावसाची तीव्रता जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाची सुद्धा शक्यता आहे मुंबई परिसर, शहर परिसरात या सगळ्या भागात. पण त्याच्यानंतर मग उद्यापासून मात्र पावसाची तीव्रता किंवा त्याचा जोर ओसरण्याची शक्यता.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.